नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की तुमच्याकडे जे म्हणजे औषधाचे प्रोडक्ट आहेत तर त्याविषयी आम्हाला डिटेल माहिती सांगा, कोणतं औषध कोणत्या स्टेजला काम करते आणि त्याच्यात काय काय घटक आहे. सगळ्यात पहिला आयटम आहे आपला पोटॅशियम ह्युमेट म्हणजे रूट केअर नावाचा आयटम आहे, 98% प्युअर आणि 100% 98%. आता याचा वापर कसा करू शकतो आपण, हे फवारणीद्वारे देऊ शकतो किंवा ड्रिंचिंगद्वारे सुद्धा आपण याला देऊ शकतो. या झाडावर दिल्यामुळं जमिनीतले जे अन्नद्रव्य उचल करण्याचे हे काम करते, सोबतच जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बनचं पर्सेंटेज वाढवण्यास सुद्धा हे मदत करते. Agripower अमृत याच्यामध्ये आहे 8.5 लाख ppm amino acid, बाजारातलं सगळ्यात पहिलं अमिनो ॲसिड आहे ज्यात 8.5 लाख ppm amino acid आहे. याचा वापर कसा करायचा, 30 मिली 15 लिटर पाण्यासाठी मिसळून याची फवारणी करायची आहे. यामुळे होते काय, पिकाची जबरदस्त हे वाढ करते 10 दिवसातच. ड्रिंचिंगमधून सुद्धा आपण हे वापरू शकतो 50 मिली 15 लिटर पाण्यासाठी, परंतु पिकाच्या 4 बोटं बाजूला याची ड्रिंचिंग करावी लागते. कोणत्या औषधासोबत चालते तर कोणत्याही औषधासोबत तुम्ही वापरू शकता, बाजारातले जे टॉनिक येतात ते सोडून. Agripower सफल याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत, याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, एल लायसिन आहे, एल सिस्टीन आहे आणि ह्युमिक ॲसिड आहे. असे 4 मुख्य घटक यामध्ये आहे. परंतु मुख्य जर बेस्ट प्रोडक्ट म्हटला तर याचा सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, तेही जबरदस्त पर्सेंटेज याच्यामध्ये आपण मेंटेन केलेलं आहे. याच्यामुळं ब्रांचिंग खूप जबरदस्त होते, झाड असं घेरदार बनत चालते आणि फांद्या करत झाड चालते. जिथं कुठं जर झाड पिंगटपणा आला असेल झाडाला तर अशा वेळेस तुम्ही सफल आणि 2% DAPचा जर वापर केला तर तुम्हाला पिकात तर हिरवेपणा दिसेल, पण झाड असं घेरदार झाल्यासारखं तिथून दिसणं सुरू होईल. Agripower अमिनो याच्यात टोटल 12 प्रकारचे वेगवेगळे अमिनो ॲसिड आपण याला टाकलेले आहे. पिकामध्ये याचा वापर आपण करू शकतो ज्या वेळेस पिकाला फुलाचे जे आधीची अवस्था असते, आपण ज्याला तुरीमध्ये ज्याला अंडे धरणे अवस्था म्हणतो किंवा कापसामध्ये ज्याला पाती अवस्था म्हणतो, फुलाच्या आधीची अवस्था म्हणजे आपण कळी अवस्था म्हणू, त्या अवस्थेला बूम करण्याचं काम हे करते. तेजस नावाचा जो आयटम आहे याच्यात सगळ्यात मुख्य जो बेस्ट प्रोडक्ट आहे हा फुलविक ॲसिड आहे आणि याच्यामध्ये हायड्रोलाइज प्रोटीन आहे, एल सिरीज अमिनो ॲसिड आहे, ऑक्झिन्स आहे, प्लांट एन्झाईम आहे, कार्बोक्सिलिक ॲसिड आहे, हे याचे मुख्य घटक आहेत. आणि याचं काम काय तर फुलाचं पॉलिनेशन करणे किंवा पॉलिनेशनमध्ये मदत करणे असं म्हणा सोप्या शब्दामध्ये. यामुळं तुमची फुलगळ कमी होईल. तर हे सुद्धा तुम्ही त्या अवस्थेत वापरू शकता 100% फुलाच्या अवस्थेमध्ये. त्यानंतरचा प्रोडक्ट आहे आपलं तुफान. हे तुफान आणि फॉर्म्युला 1 हे जवळपास सारखेच घटक यामध्ये आहे, फक्त वेगवेगळे घटक आहे परंतु कार्य जवळपास सारखे आहे. तर मग याचे काय काय कार्य आहे दोन्ही याचे कार्य सोबत सांगतो आणि तुम्ही जे बाजारात ऐकलेले जे घटक आहे ते घटक यामध्ये आहेत. तर कोणकोणते घटक तुम्ही बाजारात ऐकले, जिब्रेलिक ॲसिड फॉर्म्युला 1मधले घटक आधी सांगतो. जिब्रेलिक ॲसिड आहे, 6BA आहे, त्यानंतर होमोब्रासिनोलाइड्समधले गोदरेज डबलमधला घटक तुम्ही ऐकला असेल, त्यानंतर एल लायसिन यामधला घटक आहे, त्यासोबत IBTA नावाचा जो घटक आहे तो आहे आणि इंडोल ॲसिटिक ॲसिड जे तुम्ही जर समजा रोपं वगैरे तयार करत असाल तर त्यासाठी मुळांची संख्या वाढवण्यास मदत करते, फॉर्म्युला 1 नावाचा हा प्रोडक्ट आहे. आणि त्याचप्रकारे तुफान नावाचं जे प्रोडक्ट आहे यामधले घटक सांगतो, याच्यात इंडोल ब्युटॅरिक ॲसिड हे सुद्धा मुळाची वाढ करण्यास मदत करते, परत यामधला ॲटोनिक नावाचा एक घटक आहे, याच्यामध्ये सुद्धा जिब्रेलिक ॲसिड आहे. त्यानंतर यामध्ये अमिनो ॲसिड आहे, NATCA आहे. असे जे फुटवा करणारे जे औषधं आहे ते सगळे यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतरचं आहे सगळ्यात शेवटचं Agripower नीम. Agripower नीम काय करते तर तुम्हाला माहीत आहे, अमावस्येच्या वेळेला गुलाबी बोंडअळीचा जो पतंग आहे किंवा कोणत्याही अळीचा जो पतंग आहे, अमावस्येच्या रात्री त्यांचं मिलन होते, तिथून 2 दिवसात ते अंडे टाकते आणि तिथून 2 दिवसात त्यातून अळी बाहेर पडते. त्या पतंगानं जर तुमच्या शेतात अंडेच नाही टाकले पाहिजे असं वाटत असेल तर मग Agripower नीमचा वापर स्टिकरमध्ये मिसळून जर तुम्ही ते केला अमावस्येच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी, तर निश्चित तिथं ते अँटी रिपेलंटचं काम करते. म्हणजे तुमच्या कुठल्याही पतंगाला तिथं अंडे टाकू देत नाही आणि जी कीड तुमच्या पिकावर अस्तित्वात असेल त्या किडीच्या अंगावर पडलं किंवा कीड संपर्कात आली तर त्याला पॅरालाइज करण्याचं काम हे करते. Agripower नीम नावाचा हा घटक आहे. तर आता याचे सगळ्याचे मी रेंज आणि म्हणजे भाव सांगतो आणि कोणकोणत्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे ते सांगतो. Agripower रूट केअर 350 रुपयाला अर्धा किलो आणि 600 रुपयाला किलोभर. त्यानंतर Agripower अमृत हे आहे अर्धा लिटर 550 रुपयाला, 1 लिटर 1000 रुपयाला. त्यानंतर Agripower सफल अर्धा लिटर आहे 580 आणि 1 लिटरमध्ये आहे 1000 रुपयाला. त्यानंतर Agripower अमिनो 500 रुपये अर्धा लिटर, 1 लिटरमध्ये 1000 रुपये. त्यानंतर Agripower तेजस 1100 रुपये लिटर, 550 रुपये अर्धा लिटर. Agripower तुफान 1200 रुपये लिटर, 600 रुपये अर्धा लिटर. Agripower फॉर्म्युला 1, कारण यामध्ये 2 घटक थोडेसे वाढून आहे फॉर्म्युला 1पेक्षा. Agripower फॉर्म्युला 1 1400 रुपये लिटर आणि 700 रुपये अर्धा लिटर. Agripower नीम तसं तर 700 रुपये प्राईज आहे, परंतु आता अमावस्या जवळ आली म्हणून आपण त्याची प्राईज ही 500 रुपये ठेवलेली आहे, कारण जे ऑफर म्हणून आपण त्याला ऑफरमध्ये ते सध्या चालू आहे 500 रुपये लिटर. आणि यांचे डोस एकदा सांगून देतो. रूट केअर 30 मिली 30 ग्राम, Agripower अमृत 30 मिली, सफल 30 ते 40 मिली, अमिनो 30 ते 40 मिली, तेजस 30 ते 40 मिली, फॉर्म्युला 1 25 ते 30 मिली, तुफान आणि फॉर्म्युला 1 25 ते 30 मिली आणि Agripower नीम 50 ते 70 मिली. तर अशा पद्धतीचे हे प्रोडक्ट आहे आणि या वेगवेगळ्या अवस्थेत तुम्ही या पिकावर त्याचा वापर करू शकता. घटक मी सांगितलेले आहे, याच्या व्यतिरिक्त आणखी डिटेल माहिती लागली तर जरूर कळवा. म्हणून म्हणतो म्हणजे लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agripower. धन्यवाद.